नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज तारीख आहे 12 फेब्रुवारी 2026 आणि स्वामी समर्थ मठ गावडेवाडी दारूम आज पहिला गुरुवार आहे. कारण जीर्णोद्धार झाल्यानंतर त्या समितीने म्हणजे जीर्णोद्धार समितीने आणि संपूर्ण कमिटीनेच ठरवलं की आज म्हणजे पुढच्या गुरुवारपासून आरती होणार आहे स्वामींची. म्हणजे आज आपलं पहिला गुरुवारची आरती बघणार आहोत आपण. आणि आज पहिलाच गुरुवार असल्यामुळे बघूया किती गर्दी येते. आणि आता मी चाललो दारुमला, दारुम तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथील स्वामी समर्थ मठामध्ये जाऊन आपण गुरुवारची आरती. आणि हा पहिला गुरुवार असल्यामुळे आपण बघूया किती भाविक येत आहेत, कारण पंचक्रोशीतील दशक्रोशीतील लोक येणार आहेत स्वामींच्या आरतीसाठी.
मला काम क्रोधादिक.
जागविले म्हणून समर्था तुला जागविले, नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, नको अंत पाहू.
आणि खूप गर्दी झालेली आहे इकडे आणि आता आरती संपन्न झालेली आहे आणि आता महाप्रसाद चालू होईल. इकडे महाप्रसाद चालू होईल. आणि गर्दी वाढलेली आहे, 500 प्लस लोक तरी दिसत आहेत.
तरी 10 मिनिटं लवकर आटोपलं, अर्धा तास आरती होईल.
आणि महाप्रसाद पण चालू.
काय घेतोय?
आपल्याबरोबर आता दयानंद पाताडे बुवा आहेत. पहिलाच गुरुवार आहे, कसं वाटलं?
पहिल्याच गुरुवार असून मस्त नियोजन वगैरे पद्धतशीर आहे.
हा,
पहिल्याच गुरुवार असून अजून सुधारणा होईल, आरतीची थोडीशी डेव्हलप होईल.
आणि तरा बरोबर आता डेव्हलपमेंट होईल. आपण चांगला पहिला गुरुवार
पहिला गुरुवार असून चांगली म्हणजे भरपूर गर्दी पण भरपूर आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे.
<laughs>
आणि आता हळूहळू म्हणजे तराळा पंचक्रोशीतील लोक.
हळूहळू नाही, हळूहळू याच्यापेक्षा गर्दी पण वाढेल हळूहळू करून.
बरोबर बरोबर. आज किती लोकांचा अंदाज आहे? तरी 500 पेक्षा असेल ना?
होय, 500 होतील, 500 होतील.
500 प्लस होतील. 500 पेक्षा जास्त लोक आले जाते.
आस्ते आस्ते सुधारणा पण होईल, काय टेन्शन नाही.
बरोबर. आणि या परिसर मस्त बनणार आहे. चला
हो, ताट देऊ का तुमका?
इकडे.
आमच्या गुरूंना मान देऊन आणि आव्हान केलं होतं आपण लोककलाच्या कार्यक्रमाला
आजचा जो महाप्रसाद होता तो या मठाचे विश्वस्त खजिनदार कासार्डे येथील उद्योजक सन्माननीय प्रवीण शेठ पोकळे आणि कुटुंबीय यांच्याकडून आजचा महाप्रसाद होता.
आणि अनेक भक्तगण आलेले आहेत.
यापुढे सुद्धा महाप्रसादासाठी जर दाते कोणी असतील तर त्यांनी विश्वस्त मंडळाशी संपर्क साधावा.
आणि इकडे पूजेचं सामान पण भेटते, ओटी.
आपल्या नावाची, आपल्या महाप्रसादाची नोंद आजच पुढच्या गुरुवारी करावी, पुढच्या गुरुवारसाठी ही नम्र विनंती.
आणि पहिलाच गुरुवार आहे पण तुफान गर्दी आहे.
आणि त्यामुळे आम्हाला अंदाज नव्हता नेमके किती स्वामी भक्त येणार आहेत.
स्वामी भक्तांची गर्दी बघा, खूप गाड्या आल्या आहेत.
साधारण आमचा अंदाज होता 250-300 लोक येतील, परंतु जवळजवळ 500, 550, 600 स्वामी भक्त आज उपस्थित आहेत.
पार्किंग फुल आहे या बाजूला पण त्या बाजूला पण.
तरी सुद्धा आम्ही त्वरित जेवण वाढवलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांना महाप्रसाद मिळणार आहे. थोडासा वेळ लागेल, आपण शांतपणे रांगेत शिस्तबद्धपणे महाप्रसाद घ्या.
अशा प्रकारे पहिला गुरुवार.
कोणीही फुकट घालवू नका. बुफे पद्धतीचं जेवण असल्यामुळे ताटात जेवढं पाहिजे तेवढं.
अमोल राणे आणि परिवार आलेले आहेत मधुरमवरून. हे सगळे राणे, कुलाल राणे पण आहेत आणि पोस्टमर राणे पण आहेत.
बुजरं.
मी लोकवाले पण आले आहेत कुणाल.
हां, किती तरी 15-20 लोक येतात ना मधुरमवाले, 15-20 लोक तर दिसतात.
होय होय.
चला, स्वामी समर्थ. वाटलं म्हणजे पहिला गुरुवार चांगला वाटला ना.
व्यवस्थित एकदम. चांगला चांगला वाटला एकदम व्यवस्थित. हो, चांगली व्यवस्था सगळी.
आणि इकडच्या पंचक्रोशी दशक्रोशीत मंदिर नाही म्हणजे हे स्वामी समर्थ चांगलं नियोजन आहे.
होय होय, चांगलं झालं आहे. अजून होणार, अजून लोक येणार आणि वाढवूक हवे.
बरोबर बरोबर बरोबर.
गर्दी पण भरपूर आहे, लोक व्यवस्था पण चांगली ठेवल्यानी.
हां, आणि परिसर मस्त बनलाय, सुंदर.
चांगलं चांगला परिसर चांगला झाला.
चला, धन्यवाद.
शांतता सगळ्या.
छान वाटतं बरोबर.
हो हो.
आणि इकडे आपल्या एरियातले जिल्हा परिषद सदस्य संतोषजी पारकर पण आले इकडे. आणि पुढच्या गुरुवारचा महाप्रसाद त्यांनी डिक्लेअर केलेला आहे आजच 500 लोकांचा.
साहेब अभिनंदन.
दोन काढले. दोन काढले.
आम्ही साधारण 300 350ची तयारी केली होती आणि आता एक 5-10 मिनिटात पुन्हा जेवण तयार होणार आहे. अगदी 10 मिनिटं फक्त थांबा, असाल तिथे उभे राहा, बसून घ्या. भात फक्त तयार होतोय, बाकीचं सगळं तयार आहे. सर्वांना महाप्रसाद मिळणार आहे. आलेले आहेत लांबून जोगवडे, उंडील वगैरे या गावचे, शिरवली, नाद, उंडल या गावतून जे लोक आले स्वामी भक्त, त्यांना पहिला महाप्रसाद द्या.
इकडे महाप्रसाद चालू आहे. गर्दी वाढतच चालली आहे. 500 प्लस लोक झाली ऑलरेडी. 700-800च्या वरती माणसं वाढलेली आहेत. मग अंदाज 500चा होता, आता जवळपास 700-800 महाप्रसाद चालू आहे. तुम्ही सुद्धा पुढच्या गुरुवारी किंवा कुठच्याही गुरुवारी या ठिकाणी या. दर गुरुवारी असंच महाप्रसाद, आरती, भजनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि जर कोणाला सेवा म्हणून भजन करायचं असेल तर या मठामध्ये गुरुवारी 7 वाजता भजन चालू करायचं आहे. कोणी जर भजन मंडळी सेवा म्हणून भजन करणार असतील तर संध्याकाळी 7 वाजता भजन चालू होईल. 7 ते 7:45 हा भजनाचा टाईम असेल आणि त्याच्यानंतर 8 वाजता आरती आणि नंतर महाप्रसाद असा उपक्रम या ठिकाणी दर गुरुवारी होणार आहे. या इकडे जेवणाची तयारी होती, जेवण वाढवले कारण लोक वाढली. पहिलाच गुरुवार असल्यामुळे तेवढा अंदाज नव्हता, पण आता 500 प्लस लोक मगाशीच झाली, आता 700-800 लोकांना जेवण तयार होते. आणि पप्पू शिंदे नादवडे हे जेवण बनवते. अशा प्रकारे उत्साहात गुरुवार साजरा होतो. आणि इकडे महाप्रसाद चालू आहे.
ए चांदी कुठे आहे? अय चांदी कुठे आहे?
काढ तिकडे ते काय पुढे ते बघा पुढे. इकडे इकडे ते हात धुये.
हाय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
आणि अजूनही गर्दी वाढतच चालली आहे, म्हणजे अजून जेवण चालू आहे इकडे. म्हणजे 800 800 हजारच्या वरती माणसं होणार वाटतं.
तेवढं घालतात तो मग. 10 10 किलो आहे.
आता डाळ भात झाली.
जेवून बसलेली आहेत लोक.